निर्भीड निष्पक्ष वृत्तांकनाचा बुलंद आवाज, Rajsatta News. भाजपाचे संगमनेर पश्चिम तालुकाध्यक्ष श्रीकांत गोमासे यांचा झंझावती पश्चिम भागाचा दौरा. युवक आणि ज्येष्ठांचा सुरेख मेळ घालण्याचा श्रीकांत गोमासे यांचा कौतुकास्पद प्रयत्न. दिनांक 31/5/2025 रोजी भारतीय जनता पार्टीची समनापूर व वडगावपान गटाची कार्यकर्ता आढावा बैठक संगमनेर तालुकाध्यक्ष श्रीकांत गोमासे यांच्या अध्यक्षतेखाली पार पडली. भाजप पक्षवाढीसाठी व आगामी काळात होऊ घातलेल्या स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका दृष्टिक्षेपात ठेवून नवनियुक्त तालुकाध्यक्ष श्रीकांत गोमासे यांनी ही बैठक आयोजित केली आहे. जलसंपदा मंत्री तथा पालकमंत्री राधाकृष्ण विखे पाटील व सुजयदादा विखे पाटील यांच्या नेतृत्वात संगमनेर तालुक्यात भाजपचे पक्ष संघटन बळकट आहे, ते आणखीन बळकट करायचं आहे. त्यामुळे प्रथमच श्रीकांत गोमासे यांनी कार्यकर्त्यांना ऊर्जा मिळावी यासाठी छोटेखानी बैठकीचं तथा स्नेहभूषणाचं आयोजन केलं होतं. यावेळी कार्यकर्त्यांना संबोधित करताना श्रीकांत गोमासे यांनी सर्व नवीन व ज्येष्ठ कार्यकर्त्यांचं संमेलन व राजमाता अहिल्यादेवी होळकर यांच्या त्रिशताब्दी जयंतीनिमित्तानं विनम्र अभिवादन केलं. तसेच आगामी काळात होऊ घातलेल्या स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर कार्यकर्त्यांना मार्गदर्शन केलं. या बैठकीसाठी ज्येष्ठ नेते हरिश्चंद्रजी चकोरसाहेब, ज्येष्ठ नेते भीमराजजी चत्तर, सुधाकर गुंजाळ, निमोणगावचे सरपंच संदीप देशमुख, प्रकाश सानप, शिवाजी आहेर उर्फ बाबा पॅटर्न, भाजपा महिला अध्यक्षा कविता पाटील व आदी कार्यकर्ते यावेळी उपस्थित होते. Rajsatta news bureau, Sangamner. Doctor Kanade hospital laparoscopy centre, Rahata. Harmony healing touch laser clinic, लेझरद्वारे मूळव्याध, फिशर, भगंदर उपचार केंद्र. कॅनडा मेक लेझर मशीनद्वारे उपचार, मूळव्याधचं इंजेक्शन देखील उपलब्ध. पुरुषांसाठी शिश्न शिथिलता घालवून ताठरपणा निर्मिती उपचार, दुर्बिणीद्वारे पित्ताशयाचं ऑपरेशन, अपेंडिक्स, हर्निया, हायड्रोसिल व इतर उपचार सुविधा. तर बघताय काय, आजच संपर्क करा. Doctor Kanade hospital, Nagar Manmad road, ग्रामीण रुग्णालया शेजारी, राहता, जिल्हा अहिल्यानगर. संपर्कासाठी क्रमांक आहे 9420636736 किंवा 8208423324.